Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.
निलमनगर येथे शासनमान्य ताडी दुकान गेल्या दोन वर्षापासून नामंजूर होते. त्या दुकानाला पुन्हा राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाकडून परवाना देण्यात आला आणि ते दुकान पुन्हा चालू करण्यात आले. यासंबंधी दुकान बंद करण्यात यावे यासाठी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने दिनांक सोळा जानेवारी व चोवीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून दोन वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्याकडे निवेदन देण्यात आले, परंतु त्यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने रविवारी सकाळी अकरा वाजता त्याच भागात सह्यांची मोहीम अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. यावेळी शेकडो नागरिक व महिलांनी सह्या करून ते ताडी दुकान बंद करण्यात यावे अशी आर्जव केली. वास्तविक पाहता या भागात भाजी मंडई आहे. हा संपूर्ण परिसर कामगारांचा भाग आहे. या भागात विडी कामगार व यंत्रमाग कामगार हजारोंच्या संख्येने राहतात. या ताडी दुकानामुळे या भागातील जास्तीत जास्त नागरिक ताडी पिऊन त्यांच्या आरोग्यावर दुष्परिणाम करून घेतात. तसेच ते ताडी दुकान गर्दीच्या ठिकाणी असल्यामुळे अनेक नागरिकांना अपघात होऊ शकतात. विडी कामगारांचे व यंत्रमाग कामगारांची मुले जास्त प्रमाणात या ताडी दुकानासमोरून शाळा कॉलेजला जात असतात. ताडी पिणारे त्यांना अश्लील हावभाव करू शकतात. या दुकानामुळे नागरिकांना पर्यायी रस्ता नसल्यामुळे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. यासाठी माननीय राज्य उत्पादन शुल्क कार्यालयात सह्याचे निवेदन देऊन ताडी दुकान बंद करण्यासाठी विनंती करण्यात येणार आहे. तसेच आठ दिवसात ताडी दुकान बंद न झाल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांची शिष्टमंडळासोबत मुंबई येथे भेट घेऊन सदरचे ताडी दुकान बंद करण्यासाठी निवेदन सादर करून विनंती करणार आहोत. तरी देखील ताडी दुकान बंद न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असे डॉक्टर सुंचू यांनी यावेळी म्हणाले.
चा विरोध असताना देखील संबंधित राज्य उत्पादन शुल्क अधिकारी साहेबांनी परवानगी दिलेली आहे. आम्ही त्यांना विनंती करीत आहोत की हा परवाना रद्द करा किंवा अन्यत्र हलवा. या ठिकाणी आम्हाला ताडी दुकान नको आहे असे या भागातील सर्व नागरिकांची भावना आहे. त्वरित माननीय राज्य उत्पादन शुल्क अधिकारी साहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी मार्केट आहे, रस्ता लहान आहे आणि या रस्त्यावरून विनायकनगर, विजयनगर, गोदुताई विडी घरकुलपर्यंत लोक जातात. रस्ता एकदम अत्यंत लहान आहे आणि या भागातील लोकांना दुसरा पर्यायी रस्ता नाही आहे. या भागातील कामगारांच्या मुली या कॉलेज शिक्षणासाठी जात असतात, याच रस्त्यावरून जावं लागतं आणि आजूबाजूला शेजारी तीन ते चार विडी कारखाने आहेत, त्या ठिकाणी पाच ते सहा हजार विडी कामगार आहेत, त्या लोकांना सुद्धा हाच रस्ता वापरावा लागतो. या ठिकाणी ताडी पिल्यानंतर त्या लोकांच्या याच्यामुळे या नागरिकांना त्रास होऊ शकतो. तरी माननीय अधिकारी साहेबांना माझं कळकळीची विनंती आहे, त्वरित हा ताडी दुकान बंद करण्यात यावा.
शिंदी दुकान बंद पाहिजे. इथं बाया माणसं, पोरी, सुना बाळा सगळे राहतात. इथं शिंदी दुकान नाही पाहिजे. जंगलात लावा, इथं घरगुती लावू नका. आमचं म्हणणं असं आहे, इथं इथं घरगुती नाही लावायचं शिंदी दुकान. शिंदीचं दुकान लावायला जंगल हुडका, जंगलात लावा. बाया पोरं राहण्या जाग्यात लावू नका.
आम्हाला विचारलं नाही ते. त्यांनी न विचारता ठेवला दुकान आणि परत किती तोंड वर करून चाललं. आम्हाला लय खवळायला लागलं डोकं. मग काय करतं काय नाही, मग बघून घेऊ दे सरकार. तेव्हा बघू काय व्हायचं ते होईल. असंच बसू आम्ही रात्र दिवस बसत असंच बसणार आमचे लोक. कुणी हलणार नाही, कुणाला जाऊ देणार नाही. आमच्या माझं नाव उदय करली आहे. तिथं गल्लीमध्ये हे ताडी दुकान चालू केलेले आहे. आम्ही सगळे संघटनाचे लोक फिरत आहेत, तरी पण चालू केलं दुकान. मग आम्हाला हे दुकान नकोच नको. आमचे पोरं बाळ कॉलेजला जातात, सगळ्यांचं हे सार्वजनिक आहे, दुकान बंद करायलाच पाहिजे. आम्ही फिरताना पण यांनी ताडी दुकान चालू केले, म्हणजे काय समजावं यांना? का भांडाव का आंदोलन करू, काय करायचं यांचं? मग आम्ही लोक खवळले तर कुणाला दुकान समजून घेणार नाही. हा, त्याचं दुकानच फोडणार आहे, काय तरी होऊ दे, राहू किंवा जाऊ, आमच्या जीवाला धोका झाला तरी हरकत नाही, पण आम्ही करणारच. कॉलेजचे पोरं जातात सगळे. हा, आमची सगळी व्यवस्था चांगली इथं गल्लीत सगळे सामाजिक लोक आहेत, चांगले आहेत लोक. त्यांनी बाहेर कुठं पण ठेवू दे ना. पंधरा दिवसाखाली येऊन विचारलं आम्हाला, कशाला विचारायचं येऊन? साडी दुकान ठेवतो म्हणून ताडी दुकान ठेवतो का? म्हणजे लोक खवळायला पाहिजे का याला? नको म्हणतो ना, कशाला ठेवायचं? आमचं काय तर ऐकायचं ना.
बघा, आपल्या गल्लीत ही दुकानं नको. येणं जाणं रस्ता आपल्या घरात मुली लई आहे, हे रस्ता बंद करा. येणं जाणं रस्ता आहे, ताप होत्या. पहिला घर आपलंच आहे, इथं बंद करा. हे शिंदी दुकान बंद करा. हे एवढंच आमचा विनंती आहे. बघा, बंद करा हे, नकोच. येणं जाणं रस्ता आहे, बंद करा इथलं.
यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सतीश दासरी, माणिक पाटील, रमेश मंताटी, अंबादास पोद्दार, लक्ष्मण पुल्ली, विनोद कर्ली, रमेश उपलंची, संजय कैरमकोंडा, किशोर सिरसिल्ला, प्रकाश अन्नम, रवी अन्नम, अनंतलक्ष्मी उपलंची, अनुसुया पोतराज आदींनी परिश्रम घेतले.
हरिभक्तपरायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.